आम्ही आता उभा करतो ना लगेच, आम्ही याचिका करतो. आम्ही आठ दहा दिवसाच्या आत सगळे का-, कागदपत्र जमा करायला लागलो. आज काही आले तर आमच्याकडे आणखीन काही येतील ना, आता आम्ही पण करायलो. तुम्ही तिथं आमच्या नोंदी असून जर आमचं वाटोळं करायला लागले, तुम्हाला बी जसं न्यायदेवता आहे तसं आम्हाला पण आहे. आता तुम्हालाही प्रश्न विचारले जाणार आहेत, तुमचंही आरक्षण काढून टाकलं जाणार आहे. आता सोळा टक्के आरक्षण कशाच्या धर्तीवर घेतलं बाबा? तुमची अठ्ठावीस टक्के लोकसंख्या मंडल आयोगाने दाखवली एकोणनव्वद नव्वदला, एकोणीसशे चौऱ्याण्णवला म्हणजे चार वर्षात ती साठ टक्के दाखवली. कोणत्या आयोगाने दाखवली, कोणत्या समितीने दाखवली म्हणून तुम्हाला बत्तीस टक्के आरक्षण दिलं? बर, सुप्रीम कोर्ट मान्य, सुप्रीम कोर्ट सांगतंय पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडायची नाही, बावन्न टक्के कस काय? दोन टक्क्यात गेलेले जाती ह्या कस काय? आता हे आम्हाला करायचं नव्हतं आणि आजही करायचं नाहीये. मी टीव्ही नाईनच्या माध्यमातून शब्द देतो आम्ही तुम्हाला, आमच्या हक्काच्या नोंदी आहेत, आमचे गॅझेटियर आहे सातारा संस्थांचं, पश्चिम महाराष्ट्राचं, मराठवाड्याचं, याला तुम्ही विरोध करू नका आमच्या नोंदी आहेत. आणि गरीब ओबीसीना सांगतो, तुमच्या नेत्याला समजून सांगा, त्यांच्यामुळं सगळ्या ओबीसीचं ते वाटोळं करायला लागले त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी. आम्हाला आणखीनही कोर्टात जायची इच्छा नाही. ह्या भुजबळला समजून सांगा, हे गरीबाचं वाटोळं करायला लागलाय मराठ्याचं आणि गरीब ओबीसीचं सुद्धा. त्याने जर आमच्या नोंदी, म्हणजे उदाहरणार्थ मी गरीब ओबीसी सांगतो, तुमच्या शेजारी आमचा तीन एकरचा सात बारा निघालाय, तुम्हाला आमची जमीन द्यावा लागणार आहे. तसं आमच्या नोंदी सापडल्यात, आरक्षण तुम्हाला आमचं द्यावं लागणार आहे, गॅजेट आमचं तुम्हाला द्यावं लागणार आहे. आणि तो म्हणून तुम्ही हे वावर मिळून देणार नाही, तर मग तुम्ही ते एक्स्ट्रा तीन एकर आमचं खाताय, मग आम्ही कोर्टात जाणार आहेत. मान्य न्यायालय आम्हाला बी न्याय देणार, आम्हाला यश देणार आमच्याही प्रयत्नाला, आणि सरकारही देणार आमच्या प्रयत्नाला यश देणार की तुम्ही एक्स्ट्रा सोळा टक्के कसं काय खाता आणि पन्नास टक्क्याच्या वर दोन टक्के कसं काय खाता, काय निकष लावले? पोट जाती उपजाती, मग आम्ही बी मराठे कुणबी पोट जाते ना, उपजाते तत्सम जाते घेणार. हा, तुम्ही जर असं खेळणार ना, आम्ही सुद्धा तसंच खेळणार. खेळा न्यायालयीन लढाई खेळायची तुम्हाला, आम्ही खेळायला तयार आहेत. होऊ दे काय व्हायचं.